चिखलीचं त्या दिवशी सेवन नव्हतं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज ड्रॅगन फ्रूटच्या शेतीमध्ये आहात. हे बघताय का, हे ड्रॅगनची झाडं आहेत. हे अशी असतात ड्रॅगनची झाडं. हे बघा, हे ड्रॅगनचा प्लॉट आहे चिखलीमध्ये. हे बघा, असं फुल येतं. हे दिसतंय का हे फुल? हां, हे असं फुल येतं एक. हे ड्रॅगनचं फुल आहे. त्यानंतर ड्रॅगन मोठं होत जात आहे. हो काय, असं ड्रॅगन असतं. हे बघा, हे हे जरा थोडंसं मोठं झालेलं आहे साईज आहे. आम्हाला तुम्हाला मी एक पिकलेलं दाखवतो आता. इथं मध्ये असेल कुठंतरी. हे बघा, हे हे ब बऱ्यापैकी आहे थोडंसं. हे बघा ड्रॅगन, हे असं ड्रॅगन असतं. हे असं ड्रॅगन येतं. हे बघा कशा कळायला लागले आहे त्याला. हां हां हे बघा, तुम्हाला ड्रॅगनचं फुल दाखवतो. हे बघा, हे ड्रॅगनचं असं फुल येतं हे सेम. आणि ह्याच्यानंतर ह्याच्या पाठीमागनं ते ड्रॅगन, म्हणजे सुरुवातीला फुल येतं आणि त्याच्यानंतर पाठीमागनं ड्रॅगन तयार होतं, त्याचं फळ तयार होतं ते त्याचं सॉरी त्याचं एक फळ तयार होतं. चला की हे बघा, हे अशा पद्धतीमध्ये फळ तयार होतं. आता हे एक चार ते पाच दिवसामध्ये ह्याचा कलर गुलाबी होऊन जातो. सुरुवातीला असं हे ग्रीन कलरचं, हिरव्या कलरचं असतं हे. बघा हे असं, हे बघा एका ठिकाणी दोन आले इथं. हे चिखली गावचे प्रमोद भडंगे यांची शेती आहे ड्रॅगनची. हे बघा किती मोठं ड्रॅगन आहे. हे बघा, हे अजून पिकलं नाही आहे. बहुतेक ही वेगळी व्हरायटी असली पाहिजे, कारण हे खूप मोठं दिसतंय, म्हणजे जम्बो असेल एखाद्या वेळेस. त्याच्यामध्ये काय काय जी झाडं असतात ती वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये येतात. जसं की एका ह्याच्यामध्ये लहान येतं, त्याच्यामध्ये मोठं येतं जम्बो रेड म्हणून. अशा बऱ्याच व्हरायटी आहेत. तर ज्या शेतकरी मित्रांना असं काय नवीन करायचं असेल त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे ड्रॅगनची शेती करण्यासाठी. जसे की ह्याला शेती अशी काय चांगलीच असावी असं काय नाही आहे. अशी मालरानाची ही नॉर्मली अशी चांगली असणारी शेती लागते आणि कमी पाण्यामध्ये येणारं पीक आहे. हे बघा, ह्यांच्या फवारण्यासाठी तर ड्रम ठेवलेला आहे. ह्याच्यामध्ये औ औषधं वगैरे टाकून फवारणी घेतात हे. हे बघा, हे ह्याच्यामध्ये हे वेगळंच आहे आणखी. हे बघा, ह्याचा कलर वेगळाच आहे. म्हणजे ड्रॅगन लावत असताना आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे की ड्रॅगनची जी रोपं आहेत किंवा कलमं आहेत ते घेताना जे जेन्युइन माणसं आहेत, जे खात्रीशीर रोपं देणार आहेत एकाच व्हरायटीचे, अशाच माणसाकडनं घ्यावी. आणि ड्रॅगन लावत असताना बऱ्याच ठिकाणी चौकशी करायची, इकडे तिकडे प्लॉट बघून यायचे ज्यांचे ज्यांचे चालू झाले आहेत अशा लोकांचे, आणि नंतरच ड्रॅगन लावायचा निर्णय घ्यायचा. चांगला आहे, केलं तर भरपूर काय ह्याच्यामध्ये आहे. कमी पाणी लागतं याला, उन्हाळ्यामध्ये जास्त पाणी लागत नाही. कमी पाण्याचं चांगलं पीक आहे. हे बघा, असा हे एक सिमिटी पोल असतो. ह्या पोलावरती हे असं ड्रॅगनचे हे जे फांदे असतात हे अशा त्याला पसरवायचे असतात किंवा बांधायचे असतात. हे बघा, मस्त आहे ना. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.